शेतात ट्रॅक्टर उलटल्याने त्याखाली दबून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. राहुरी तालुक्यातील दरडगाव थडी या ठिकाणी ट्रॅक्टरच्या साह्याने शेतात रोटाव्हेटर मारत असताना ट्रॅक्टर उलटला आणि शेतकरी ट्रॅक्टरखाली दबला. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. संजय जाधव असं या शेतकऱ्याचं नाव असून मयत जाधव यांची दरडगाव थडी येथे मुळा नदीकाठी शेत जमीन आहे. ते सकाळच्या सुमारास त्यांच्या शेतात ट्रॅक्टरच्या साह्याने रोटा मारत होते. यावेळी अचानक ट्रॅक्टरचं चाक बांधावर जाऊन ट्रॅक्टर उलटला आणि शेतकरी संजय जाधव ट्रॅक्टरखाली दबले गेल्यानं परिसरातील मच्छिंद्र जाधव, बाबुराव दोंदे, बापूसाहेब रोकडे, संदीप जाधव, मधुकर जाधव यांच्यासह अनेक तरुणांनी तात्काळ मदत कार्य करत जेसीबीच्या साह्याने ट्रॅक्टर बाजूला करत संजय जाधव यास बाहेर काढलं. जाधव यांना तात्काळ राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जाधव यांना तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. जाधव यांच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त होतीये. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. Bureau report, news today 24, Rahuri, Ahmednagar.